नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
भाजपा कल्याण जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्ष आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या अध्यक्षा हेमलता पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून साजरा झाला. एकीकडे मोफत आरोग्य शिबिर, वृक्षारोपण करण्यासह हेमलता पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या प्रत्येक व्यक्तीला झाडाचं रोप वाटप करण्यात आलं. भाजपा महिला मोर्चा आणि कल्याण विकास फाउंडेशनच्या माध्यमातून हेमलता नरेंद्र पवार यांनी कल्याण पश्चिमचे अनेकविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक कार्यक्रम आयोजित करत आपला वेगळा ठसा उमटविला आहे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पवार यांनी मोठा जनसंपर्क जोडला असून वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. कल्याणच्या राजस्थान सभागृहात आयोजित वाढदिवसाच्या सोहळ्यात हेमलता नरेंद्र पवार यांना शुभेच्छा देण्यासाठी हितचिंतकांनी मोठी गर्दी केली असून यावेळी पवार कुटुंबियांनी सामाजिक भान जपत असलेल्या प्रत्येक व्यक्तीला झाडाचे रोपटे भेट म्हणून देऊन आपल्या आईच्या प्रित्यर्थ ते लावण्याचे आणि जगवण्याचे आवाहन केले. यावेळी माजी आमदार नरेंद्र पवार, भाजपा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, मोहन टिटवाळा मंडळ अध्यक्ष शक्तिवान भोईर, शिवाजी आव्हाड, प्रिया शर्मा, ज्योती भोईर, वैशाली पाटील, मेघा खेमा, स्वप्नील काटे, डॉक्टर पंकज उपाध्याय, रवींद्र घोडविंदे, सागर जोंधळे, विकास पाटील, सदा कोकणे, बाबा सिंह, विजय उपाध्याय आदी मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते उपस्थितांना रोपांचे वाटप करण्यात आले. तत्पूर्वी कल्याणच्या प्रभाग क्रमांक सात आंबिवली गावठाणमध्ये भाजप नरेंद्र पवार फाउंडेशन, आरोग्यम धनसंपदा फाउंडेशन आणि नेरूळच्या तेरणा रिसर्च हॉस्पिटलच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये रक्ताच्या विविध तपासणी, रक्तदाब तपासणी, ई सी जी, हृदय चिकित्सा, अल्पदरात C T scan, M R I, डोळे तपासणी, मोफत चष्मे वाटप, विविध आजारांबाबत तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, मोफत शस्त्रक्रिया उपचार आदींचा नागरिकांनी मोठा लाभ घेतला. यावेळी भाजपा मोहने टिटवाळा मंडळ उपाध्यक्ष नवनाथ पाटील, मंडळ सरचिटणीस संतोष शिंगोळे, अनंता पाटील, जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस संदीप पाटील, मंडळ युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील, भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष रसी सरिका पाटील, महिला वॉर्ड अध्यक्ष जास्मिन पाटील, वॉर्ड अध्यक्ष दशरथ पाटील, राजन पाटील, कैलास पाटील, भरत कडाली, सुनील भालेकर, अक्षय पाटील, प्रतीक्षा बारलो आदी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फक्त रक्षाबंधनच्या दिवशी भेट होते, राखी बांधायला भेट होते. यावर्षी पण सगळ्या बहिणींना सांगितलेलं आहे आणि पुन्हा एकदा तेच मी रिपीट करतोय. आज या वाढदिवसाच्या निमित्ताने मोदी साहेबांनी जी एक संकल्पना मांडली, ती संकल्पना घेऊन आजच्या दिवसापासून सुरुवात करतो.
आज म्हणजे मोदी साहेबांनी आपण बघितलं की पावसाचे दिवस असताना सुद्धा पाऊस एकदम येतोय आणि एकदम गायब होतोय, ऊन होतोय, पाऊस येत नाही, खूप गरम होतोय, त्रास होतोय. इथेच नाही तर पूर्ण आपल्या देशामध्ये ही परिस्थिती आहे. म्हणून मोदी साहेबांनी पहिल्या मन की बात मध्ये आवाहन केलं की आपण वृक्ष संवर्धनावरती भर द्यावा आणि वृक्षारोपण आपण सगळ्यांनी करावं, त्या मोहिमेमध्ये आपण सगळ्या जणांनी सहभागी व्हावं. आणि त्याला त्यांनी जोड कसली दिली तर आपल्या आईच्या नावाने एक झाड लावायचं. आई जिवंत असली तरी आणि जर का आई गेली असेल तर तिच्या आठवणीने देखील आपण एक झाड आपण लावावं आणि ते जगवावं. अशा प्रकारची भावनिक भावनिक आव्हान या देशाचे पंतप्रधान जे तिसऱ्यांदा निवडून आले नरेंद्रभाई मोदी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून आजचा वाढदिवसाचं औचित्य साधून आज तुम्ही तुमच्याकडे कोणाकडे भेट, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद हवा आहे, मला सगळ्यांचा आशीर्वाद हवा आहे. पण तुम्हाला जाताना एक छोटीशी रिटर्न गिफ्ट हीच आम्ही देणार आहोत की प्रत्येकाला एक झाड, एक प्रत्येकाला झाड आम्ही देणार आहोत की त्याचं संगोपन करावं आणि त्याचा एक सेल्फी पण मला किंवा हेमाला तरी पाठवला तरी चालेल, मला पाठवला तरी चालेल. एक त्या झाडाबरोबर झाड लावायचं आणि त्याचा सेल्फी मला तुम्ही सगळ्यांनी पाठवायचा आहे. आणि आणखी जास्तीत जास्त आपल्या परिसरामध्ये जर का कोणाला झाड लावायचं असेल, झाड पाहिजे असेल तर तुम्हाला घरपोच आज तुम्ही स्वतः घेऊन जायचंय, पण कोणाला आणखी हवं असेल तर तुम्ही जर का मला आपल्या ऑफिसला कळवलं तर तुम्हाला घरपोच झाड देण्याची व्यवस्था करू. पण ते झाड लावावं. आपण जसं आपल्या आईवरती आपली जशी श्रद्धा आहे, आपल्या आईवरती जसं आपलं प्रेम असतं, आपण तिची काळजी करतो, काळजी घेतो, तसंच त्या झाडाची काळजी आपण सगळ्या जणांनी घ्यावी. हा संकल्प मी स्वतः आज हेमाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला, तुम्ही देखील सगळ्यांनी तो करावा अशा प्रकारचं मी आव्हान आपल्या सगळ्यांना करतो. म्हणजे व्यक्तिगत भेटीमध्ये मी बोललो बऱ्याच जणांशी, तीन गोष्टींची मी आवड तीन गोष्टी मी आवर्जून सांगत सांगत आलेलो आहे. मी निवडणूक हारल्यानंतर मी तर दुसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंग वॉकला गेलो, सकाळी प्रभात शाखेत गेलो. पाच वर्षामध्ये मी कुठेही बाहेर गेलो नाही. मी केवळ आपल्या कल्याण पश्चिममध्ये आपल्या परिसरातले नागरिकांची, कल्याण पश्चिममधल्या नागरिकांची सेवा करण्याकरता मी कुठे लता तिच्या मी कुठे दोन लाख झाले होते किती पाच वर्षामध्ये. आता मी आमदार नाहीये, चाळीसशे किलोमीटर चार लाख झाले. माझ्यासोबत जे सहकारी कार्यकर्ते होते.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.